नमस्कार मित्रांनो, बघू शकता तिसरा मोल्टा आपला पूर्णपणे पास झालेला आहे आणि आता आपण याच्यावरती अंकुश पावडर मारणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चुनासुद्धा थोडा मिक्स करू शकता कमी प्रमाणामध्ये, कारण की उन्हाळी बॅच असल्यामुळे जास्त चुन्याचा वापर आपल्याला याच्यामध्ये करायचा नाही आहे. मागील बॅचमध्ये आपण चुन्याचा वापर दाखवला होता, परंतु आता उष्णता जास्त असल्यामुळं, तापमान जास्त असल्यामुळं आपण चुन्याचा वापर या बॅचला थोडा कमी करत आहोत. तर मित्रांनो, आता याच्यावरती आपण अंकुश पावडर मारून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण आहे ना चुना मारून घेतलेला आहे आळ्यांवरती, चुन्याची धुरळणी करून घेतलेली अशा पद्धतीनं. आणि आपण आता फिडिंग लावणार आहोत. पाला टाकून घेतलेला आहे आणि सकाळची जी फिडिंग आहे आपण ही पूर्व दिशेला करत असतो आणि संध्याकाळची जी फिडिंग आहे ती आपण दक्षिण दिशेला करत असतो. आता आपण पाला टाकून झालेला आहे. पाला हा चौथा पास होईपर्यंत आपल्याला बारीकच कावळाच पाला घ्यायचा आहे. 1 ते 1.5 फुटाची काडी जी शेंड्याची तीच आपल्याला वापरायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं आता आळ्या चांगल्या पद्धतीनं खायला सुरुवात झालेली आहे. पाला पतली फिडिंग लावलेली आहे, पुन्हा दुपारा फिडिंग लावू नये, कारण की हा जो पाला आहे हा टिकत नाही, हा 2-3 तासामध्ये पूर्ण वाळून जातो पाला, त्याच्यामुळं पतली फिडिंग टाकलेली आहे. ही खाल्ल्याच्या नंतर दुपारी पुन्हा फिडिंग आपल्याला लावायची आहे. सकाळची फिडिंग आपण पतली टाकली होती, ती चांगल्या प्रकारे आळ्यांनी खाल्लेली आहे. आणि आता पुन्हा दुपारची एक पतली फिडिंग आपल्याला लावणं आहे, जेणेकरून 4 ते 5 वाजेपर्यंत जे आळ्यांना हे पाला खाण्यासाठी पुरेल अशा पद्धतीने एक पतली फिडिंग आपल्याला लावून घेणं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता सकाळची फिडिंग अशा पद्धतीने खाल्लेली आहे आणि दुपारची पतली फिडिंग आपण आता लावून घेणार आहे.
तर मित्रांनो, आपण दुपारी पतली फिडिंग लावली होती आणि आता आपण जी दाट फिडिंग लावलेली संध्याकाळची, आणि ह्या ज्या काड्या आपण टाकून ठेवलेल्या आहे, आडव्या काड्या रॅकवरती टाकून ठेवलेल्या आहे खाली फिडिंग लावल्याच्या नंतर आपल्याला सकाळी आळ्यांना पेज द्यायचा असल्यामुळं आडव्या काडीवरती आळ्या चढल्याच्या नंतर त्या काढताना गुंतत नाही आणि सहज आपल्याला या फांद्या पांगण्यासाठी सोपं जातं. त्याच्यामुळं काय पेज देताना जे आळ्यांना त्यावेळेस आपल्याला आडव्या काड्या टाकल्यानंतर सोपं जातं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचा आपला 6वा दिवस गेलेला आहे.